नमस्कार इंस्टा फेसबुक फॅमिली, तुम्ही भरभरून मला एवढं प्रेम दिले. मी एका कामाला गेलो, तिथे भूक लागली होती, तिथे तुम्ही व्हिडिओ बघितलाच आहे आणि त्या व्हिडिओला दीड लाख असे व्ह्यूज आलेले आहेत, त्यासाठी तुमचा धन्यवाद. वरती हा व्हिडिओ चालू आहे, खूप आभारी आहे मी तुमचा. असंच भरभरून प्रेम राहू द्या आणि हा व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हाय, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. यूट्यूब फॅमिली, या लाईव्हला सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
कधी होती परीक्षा? जायचंय मला.
सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकर लवकर. आता दुसराच लावलाय. हाय, स्वागत आहे लाईव्हला. कसे आहे तुम्ही सर्वजण यूट्यूब फॅमिली, कमेंट करून सांगा. आणि या लाईव्हला सगळ्यांनी लवकर लवकर. आपला मगाचा लाईव्ह अचानकच बंद झाला म्हणून मी बंद केला, सॉरी सर्वांना. काय होतंय काय समजत नाही मला, यूट्यूबला आपोआपच डायरेक्ट डायरेक्ट लाईव्ह बंद होतोय. माझ्या सर्व फॅमिलीचं यूट्यूब फॅमिली तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईव्हला या, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चहा पाणी झाला का तुमचा, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. पाऊस चालूच आहे थोडा थोडासा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या नवीन असताना तर. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हला आपल्या. लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. आता बघा एवढ्यात पाऊस होता, आता ऊन पडलंय. चला लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. जय भीम ताई, जय भीम दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. तर यूट्यूब फॅमिली तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला आपल्या. मराठीत कमेंट करा दादा, सगळ्यांनी लाईव्हला मराठीत कमेंट करायचे आहे, कारण की आपला मराठी आणि महाराष्ट्र लाईव्ह चालू आहे, त्यासाठी सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा. नक्कीच तुम्हाला मी तुम्ही कमेंट केलेलं तुम्हाला उत्तर देईन. करत नाही तुम्ही लाईक डन करा मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. ती साखर झाकून ठेव, पाणी पडन त्याच्यात.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. हो, पाणी झालं, भरलं पाणी. पाणी भरायचं होतं म्हणूनच लाईव्ह कड लक्ष गेलं नाही ना, आपोआपच लाईव्ह बंद झाला आपला. सॉरी सर्वांना. स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे. या चाय प्यायला, चाय प्यायला या सर्वांनी युट्यूब फॅमिली.
बुद्ध.
यांचे बॉलचे लय नाटके झाले.
त्यांचं कंप्लीट केले ना.